नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रदीप भिकुलाल मर्चंट, वय वर्ष सेवन्टी नाईन, गेल्या चोपन्न पंचावन्न वर्षांपासून मी मालेगाव कोर्टात वकिली करीत आहे. आज आपण स्त्रियांसंबंधीचा जो हा एक डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट आहे शॉर्टमध्ये, तर आपण त्याच्यामधल्या थोडक्यात काय काय तरतुदी आहेत आणि स्त्रियांना कसं प्रोटेक्शन दिलं गेलेलं आहे, त्यांचे काय हक्क आहेत आणि त्या हक्कासाठी त्यांना काय करावं लागतं, काय उपाययोजना करावी लागते, कुठे त्यांना जावं लागतं, ह्या सगळे जे प्रश्न आहेत तर त्याच्याबद्दल आपण थोडक्यामध्ये विवेचन करूया. हा जो कायदा आहे तर हा खास स्त्रियांना संरक्षण मिळावं या हेतूने करण्यात आला. यापूर्वी देखील वेगवेगळे कायदे होते, वेगवेगळे कायदे, खावटीचे कायदे आहे, प्रॉपर्टीमध्ये हक्क आहे तो कायदा आहे, बाकी जे जे काही अत्याचार तिच्यावर झाले असतील, हुंडा मागितला असेल, तर ह्याच्याबद्दलचे कायदे वेगवेगळे आहेत. indian पिनल कोडमध्ये वे वेगळी प्रोव्हिजन आहे, क्रिमिनल प्रोसिजर कोडमध्ये खावटीकरता वेगळी प्रोव्हिजन आहे, अशा वेगवेगळ्या प्रोव्हिजन्स आहेत. तर त्या प्रोव्हिजन, प्रत्येक प्रोव्हिजनखाली त्या स्त्रीला कोर्टाचं दार ठोठावणं हे एक प्रकारे थोडं त्रासदायक आहे. याच्याकरता शासनाने की हे सगळे जे जे काही अन्याय स्त्रियांवर होतात तर ते सगळे शक्यतो एकाच ठिकाणी चालण्यात यावे, एकाच छताखाली तिला न्याय मिळावा, ह्या एकमेव हेतूने हा कायदा पास करण्यात आलेला आहे. आता याच्यामधलं महत्त्वाची गोष्ट म्हणजे कसं आहे की एखादी स्त्री टेम्पररी नोकरी करणाऱ्या जागी राहत असेल, तिला ह्या कायद्याप्रमाणे खावटी मागायची आहे, काही दुसरे रिलीफ मागायचे आहेत, तर पूर्वी कसं होतं की ती जिथं माहेरी राहते त्या कोर्टाला अधिकार होता, ती सासरी राहत असेल तर सासरच्या कोर्टाला अधिकार होता, असे वेगवेगळे वेगवेगळे ज्युरिस्डिक्शन देण्यात आले होते. आता इथं ह्या कायद्यान्वये फार वाईट स्वरूपाचं असं ज्युरिस्डिक्शन स्त्रियांना देण्यात आलेलं आहे. म्हणजे स्त्रिया जरा टेम्पररी देखील एखाद्या नातेवाईकाच्या घरी राहत असतील तर त्या कोर्टाला देखील ज्युरिस्डिक्शन देण्यात आलेलं आहे. पूर्वी असं ज्युरिस्डिक्शन नव्हतं. पूर्वी जे पण काही आहे तर ती माहेरी राहिली तिथलं किंवा सासरी राहिली तिथे तर त्याला ज्युरिस्डिक्शन होतं, पण इथं मात्र तसा काही देखील प्रकार नाही आहे. म्हणजे हा प्र एक प्रकारे स्कोप जो आहे तर तो खूप वाढविण्यात आलेला आहे.
आता दुसरा प्रकार म्हणजे की ह्या कायद्याप्रमाणे प्रोटेक्शन ऑफिसरची नेमणूक करण्यात आलेली आहे. आणि ह्या प्रोटेक्शन ऑफिसरचं काम काय आहे की बऱ्याच वेळा आपल्या बघण्यात येतं की पोलीस मंडळी समन्सची सर्व्हिस होऊ देत नाही, समन्स बजावलंच दिलं जात नाही, असं बऱ्याच वेळेला माझ्या देखील इतक्या वर्षाच्या अनुभवाने आलेलं आहे. त्यामुळे तर स्त्रियांना अतिशय त्रास होत होतच आणि पोलिसांवर इतकं जे न्यायाधीशांचं कंट्रोल पाहिजे तर तो नाही आहे. ज्याप्रमाणे दिवाणी प्रकरणामध्ये बेलीफ जो असतो तो न्यायालयाच्या डायरेक्शनखाली काम करतो, म्हणजे न्यायालय त्याला बोलू शकतं की बा तो असं असं आहे, काम का केलं नाही, म्हणजे हे सगळे त्याची न्यायाधीश विचारपूस करू शकते. पण आपण पोलिसांना बोलू शकत नाही की बा पोलिसांनी यावं, कोर्टाने त्यांना विचारावं, कारण इतकं एक तर कोर्टाला इतका वेळ नाही आहे आणि पोलीस हे काही त्या डिपार्टमेंटबद्दल काही जास्त न बोललेलं बरं. तर हा जो एक त्रास होता त्याच्याकरता ह्या कायद्यामध्ये प्रोटेक्शन ऑफिसरची तरतूद करण्यात आलेली आहे. तर त्या प्रोटेक्शन ऑफिसरकडे जेव्हा हे प्रकरण सोपवलं जातं तर तो स्वतः पर्सनली लक्ष देऊन आणि ते समन्स नोटीस वगैरेची बजावणी तो स्वतः जाऊन, म्हणजे तो ऑफिसर असला तर तो स्वतः जातो, त्याच्या हाताखालचा मनुष्य जात नाही आणि तो जाऊन तिथं बजावणी करून घेतो. आणि हा ऑफिसर त्या बाईचा मोबाईल नंबर असला तर मोबाईल नंबरवरून कॉन्टॅक्ट करून का बा तुमचे पती काही नाही सापडत आम्हाला, त्यांचा आणखी काही पत्ता आहे का दुसरा, म्हणजे अशा प्रकारे डायरेक्ट त्या बाईशी संपर्क साधून आणि इफेक्टिव्ह हिअरिंगच्या दृष्टीने नोटीस आधी लागणं फार गरजेचं आहे. कारण कायदा म्हणतो की विरुद्ध पार्टीचं म्हणणं ऐकून घ्यायला पाहिजे. तर अशा परिस्थितीमध्ये ह्याच्यामध्ये ही प्रोटेक्शन ऑफिसरची खूप महत्त्वाची भूमिका याच्यामध्ये आहे. आणि ह्या प्रोटेक्शन ऑफिसरवर बंधन आहे की त्याने जर ह्या कायद्यातील तरतुदीप्रमाणे काम केलं नाही तर त्याला एक वर्ष शिक्षा देण्याचे देखील अधिकार कोर्टाला आहेत. हा म्हणजे खूप अतिशय स्त्रियांच्या दृष्टीने महत्त्वाचा असा हा अधिकार देण्यात आलेला आहे. नंतर आता ह्या संदर्भात लक्षात आपल्या असं येईल की समजा एखाद्या स्त्रीला खावटी मिळते पण ती खावटी कमी आहे, तर ती ह्या कायद्याखाली देखील खावटी मिळू शकते. आणि कायद्यामधलं एक अधोरेखित तत्व आहे की कोणतीही स्त्री तिला तिच्या पतीच्या स्टँडर्ड ऑफ लिव्हिंगप्रमाणे राहण्याचा पूर्ण अधिकार आहे. म्हणजे पतीला समजा एक लाख रुपये दोन लाख रुपये पगार असेल तर त्या पगारामधला तेहतीस टक्के पन्नास टक्के जो आहे तर तो मंथली त्या स्त्रीला मिळू शकतो. हा देखील एक खूप महत्त्वाचा भाग या बाबत आहे. एक्झॅक्ट अशी हे नाही आहे की बा इतक्या पर्सेंट द्यावं हे द्यावं, पण जे केस law जे आलेले आहेत न्यायनिवाडे जे वेगवेगळे सुप्रीम कोर्टाचे हायकोर्टाचे आहेत, तर त्याच्यामध्ये ह्या गोष्टीचं हे आहे की तिला कमीत कमी अगदी म्हणजे कमीत कमी पन्नास टक्के तरी पगाराच्या इतकी रक्कम तिला मिळायला पाहिजे. आता बरेच वेळेला असं लक्षात येतं की जे हे सामनेवाले असतात तर ते बरेच वेळेला त्यांचं उत्पन्न दाखवत नाही, उत्पन्न दाखवत नाही, पण त्यांना जो पगार मिळतो तो पगार देखील, तो पगार स्लिप जी आहे ती आणण्याचं बंधन त्यांच्याकडे असताना देखील ते ती पगाराची स्लिप ते आणत नाहीत. त्यामुळे आता असं बंधन करण्यात आलं आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाने की प्रत्येक ह्या केसेस ज्या असतात खावटीबद्दलच्या, तर त्याच्यात स्त्रीने पण ॲफिडेविट द्यायला पाहिजे आणि पुरुषाने देखील ॲफिडेविट द्यायला पाहिजे. म्हणजे याच्यावरनं जो पूर्वी जो कालापव्यय व्हायचा, म्हणजे पुरुषाचं तिथं नोकरीत असेल, तिथल्या एखाद्या ऑफिसरला बोलवा, कागदपत्र घेऊन बोलवा, त्या ऑफिसरने यायचं, पगार स्लिप पे करायची, दाखवायचा किती पगार आहे, डिडक्शन्स किती आहेत. तर हा कालापव्यय जो होता तो तो ह्या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या या एका सर्क्युलरने, एका केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की दोन्ही पार्टीजनी त्यांचं ॲफिडेविट द्यायला पाहिजे. ॲफिडेविट म्हणजे शपथेवर त्यांनी कळवायला पाहिजे की मला किती मिळ उत्पन्न मिळतं, पतीला किती उत्पन्न मिळतं, काय आहे काय नाही, लायबिलिटीज काय आहेत, पतीवर काय लायबिलिटीज आहेत, माझ्यावर काय लायबिलिटीज आहे, मी किती किती लोकांना हे करते, त्यांच्याकडे लक्ष देते, त्यांचं मी मेंटेन करते, तर ह्या सगळं ॲफिडेविट द्या मान्य सुप्रीम कोर्ट म्हणतं. त्यामुळे त्या सुप्रीम कोर्टामुळे, सुप्रीम कोर्टाच्या डायरेक्शनप्रमाणे जर एखाद्याने ॲफिडेविट दिलं नाही तर त्यांच्याविरुद्ध योग्य ती कारवाई माननीय कोर्ट देखील ज्यांच्यापुढे केस चालू आहे ते करू शकतं. हा एक अतिशय महत्त्वाचा विषय याच्यात आहे. आणि तिला खूप म्हणजे अधिकार दिलेले आहेत या कायद्याने. म्हणजे ती तिच्या सासरच्या लोकांच्या विरुद्ध जर छळ असेल तर ती कंप्लेंट करू शकते कोर्टामध्ये, त्यांच्याविरुद्ध कारवाई करू शकते. आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ज्या वेगवेगळ्या ज्या वेगवेगळ्या तरतुदी इतर कायद्यामध्ये आहेत बरं का, तर त्या सर्व तरकू तरतुदींचं एकत्रीकरण करून एकाच छताखाली ह्या स्त्रीला कसा न्याय मिळेल तर ती गोष्ट या कायद्यामध्ये बघण्यात आलेली आहे. ह्या कायद्यामध्ये एक रिव्हिजन म्हणून जो अधिकार आहे रिव्हिजन करण्याचा, म्हणजे एक प्रकारचं अपील असतं फौजदारी कायद्यांमध्ये किंवा दिवाणी कायद्यामध्ये, त्याला खूप लेंदी पिरियड असतो दाखल करायला. म्हणजे तुम्हाला नव्वद दिवसानंतर ते दा नव्वद दिवसाच्या आत दाखल करावं लागतं, पण इथलं तो पिरियड फक्त तीस दिवस दिला आहे. त्यामुळे एखाद्या कोणाला अपील किंवा हे करायचं असेल तर त्यांनी तीस दिवसाच्या मुदतीमध्ये ते दाखल करणं आवश्यक आहे. आणि एक आणखी खूप महत्त्वाचा अधिकार जो स्त्रियांना दिला आहे तर तो अधिकार असा आहे की बऱ्याच स्त्रिया माहेरी किंवा इतर ठिकाणी जेव्हा राहतात स्वतंत्र, तेव्हा त्यांना राहण्याची व्यवस्था नसते. त्यांना कोणाच्या तरी मदतीने, माहेरच्या लोकांच्या मदतीने राहावं लागतं. तर ह्या कायद्यामध्ये एक सेक्शन तेवीस दिलेलं आहे इंटरिम मेंटेनन्सचा. तर कोर्टाला जर वाटलं की बुवा बाईचं ॲफिडेविट आले, शपथपत्र, आणि तिची उपासमार होते, मुलांची उपासमार होत आहे, तर मग कोर्ट सेक्शन तेवीसप्रमाणे एकतर्फा खावटीचा हुकूम करू शकते. म्हणजे का काहीतरी बऱ्याच वेळेला समन्स लागलं जातं, नवरा कालापव्यय करतो, मुदती घेतो, आर्ग्युमेंट्स केले जातात आणि मग नंतर खावटीचा निकाल होतो. म्हणजे हा टाईम कन्झ्युमिंग भाग आहे. त्याच्यामध्ये चार चार सहा सहा महिने, नऊ नऊ महिने, वर्षभर निघून जातं. त्याच्याकरता ही स्पेसिफिक प्रोव्हिजन केली आहे की बुवा कोणत्याही परिस्थितीमध्ये जर बाईने सेक्शन तेवीस खाली अर्ज केला तर कोर्टाला तो लवकरात लवकर निकालात काढणं आवश्यक आहे. आणि जर योग्य केस असली तर मग कोर्ट एकतर्फा खावटीचा आदेश देखील करू शकतात. ही हा फार मोठा रिलीफ बाईला या प्रकरणात मिळाला आहे. इतकंच नव्हे तर जर तिला राहण्यासाठी जागा नसेल तर भाड्याने पतीने घर घेऊन द्यावं, ती भाड्याची रक्कम भरावी. इतकंच नव्हे तर समजा भाड्याने घर मिळत नसेल तर एक लमसम रक्कम त्या बाईला देण्यात यायला पाहिजे. म्हणजे ती बाई त्या रकमेच्या आधारे ती त्याप्रमाणे राहण्याची तिची व्यवस्था करू शकते. असे वेगवेगळे खूप याच्यामध्ये आता केस law वगैरे बराच डेव्हलप झालेलं नाही निवाडे वगैरे, पण खूप याच्यामध्ये आमूलाग्र बदल ह्या दोन हजार सहाच्या कायद्यामध्ये केलेले आहेत. मला संयोजकांनी माझे जे दोन अल्पशब्द होते तर ते मांडण्याची मला संधी दिली आणि हे जे मी संधी घेतली आणि त्याचा उपयोग या ज्या स्त्रिया आहेत तर त्यांना व्हावा, त्यांना देखील काहीतरी यामध्ये मदत व्हावी या हेतूने मला जो ही संधी देण्यात आली त्याबद्दल मी आयोजकांचे अतिशय आभारी आहे.